जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुकरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, ट्रिक्सचे व्हिडिओ आपण अपलोड करायला सुरू केलेला आहे. तर तुम्हाला मी सांगितलं होतं की पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या ट्रिकवर हवा हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर एका मुलाने कमेंट केली होती की मॅडम murdhanya वर्ण कसे लक्षात ठेवायचे याच्यावर ट्रिक बनवा. तर त्या मुलाचा उत्तर इथे मी घेऊन आलेली आहे. ठीक आहे, तर सर्वप्रथम सगळ्यांचं खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. सगळ्यांनी व्यवस्थित tikkar marathi channel follow करायचं, जेणेकरून एकही ट्रिक एकही कन्सेप्ट तुमची राहणार नाही. ठीक आहे, तर त्या मुलाचं नावही मी इथं मेन्शन करते की कृष्णा सोनवणे म्हणून एक मुलगा होता, त्याने सांगितले की murdhanya वर्णांची ट्रिक कशी ओळखायची. तर त्याच्या प्रश्नाचं उत्तर मी आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलं आहे. तुम्हालाही वाटत असेल तुमचं नाव घ्यावं मॅडमनी किंवा तुमच्या प्रश्नाचं उत्तर मॅडमनी इथं आणावं, तर त्यासाठी तुमचा डाऊट मला कमेंट बॉक्समध्ये प्रत्येकाने सांगायचा आहे. तर चालू करूया आपण murdhanya वर्ण लक्षात ठेवण्याची एकच नंबर ट्रिक जाणून घ्या शुभांगी मॅडम कडून. ठीक आहे, तर सगळ्यात पहिलं murdhanya वर्ण म्हणजेच काय हे तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. murdhanya वर्ण म्हणजेच काय, तर मूर्धा व टाळू यांच्या मधील भागाला एखाद्या वर्णाचा उच्चार करताना जेव्हा जिभेचा स्पर्श होतो तेव्हा त्याला murdhanya वर्ण असं म्हणतात, बरोबर. मग प्रत्येक वेळी प्रॅक्टिकली जिभेचा स्पर्श कोणत्या तोंडातील कोणत्या अवयवाला होतं हे आपल्याला ओळखता नाही येत, बरोबर. त्यामुळे काहीतरी ट्रिक वर्णाची उच्चारस्थाने या टॉपिकवर आपल्याला हवी आहे, सगळ्यांना हवी आहे, बरोबर. मग याच्यासाठी माझ्याकडे एक नाही दोन नाही तर तीन तीन ट्रिक्स आहेत. तर त्यातली एक ट्रिक मी तुम्हाला आज इथे सांगणार आहे. तर चालू करूया आपण. murdhanya वर्ण वर्णांची उच्चारस्थानेमध्ये अत्यंत महत्वाचं आहे आणि याच्यावर प्रत्येक एक्झाम मध्ये प्रश्न विचारला जातो म्हणजे जातोच, एक मार्क्स फिक्स आहे इथे. ठीक आहे, वर्णांची उच्चारस्थानेमध्ये murdhanya वर्ण कसे ओळखायचे, फक्त murdhanya सांगणार नाही तर मी कंठ्य पण सांगणार आहे, तालव्य सांगणार आहे, murdhanya पण सांगणार आहे, दंत्य पण आणि ओष्ठ्य पण. हे पाचही जे प्रकार आहेत त्या पाचींचही ट्रिक मी इथं तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिलं महत्वाचं, murdhanya वर्ण जास्तीत जास्त आहे कशामध्ये, तर स्पर्श व्यंजनांमध्ये आहे, बरोबर. स्पर्श व्यंजनांमध्ये murdhanya वर्ण आहेत. स्पर्श व्यंजन किती आहेत, 25 आहेत. ठीक आहे, मग ते 25च्या 25 तुम्ही काय करून घ्यायचंय, लिहून घ्यायचंय. ओके, मी पूर्ण लिहत बसत नाही, फक्त गट सांगते तुम्हाला, क च ट त प. आणि जे अभ्यास करताय रेग्युलरली त्यांना माहितीये की मी इथं काय सांगते ते. ठीक आहे, क ची गट, क चा गट, च चा गट, ट चा गट, त चा गट आणि प चा गट. ठीक आहे, क च ट त प असं पाठ करायचंय तुम्ही. आता येऊया आपण की वर्णांची उच्चार स्थानेमध्ये मॅडम कसं ओळखायचं की कोणत्या गटाला कोणत्या नावामध्ये टाकलंय, कंठ्य कोणाला म्हणायचं, murdhanya कोणाला म्हणायचं, औष्ठ्य कोणाला म्हणायचं, कसं ओळखायचं. तर यासाठी माझ्याकडे एक खूप भारी ट्रिक आहे, म्हणूनच नाव दिलंय की खूपच भारी ट्रिक, एकच नंबर ट्रिक. ठीक आहे, सेशन आवडत असेल सेशनला लाईक करायचंय आणि पुढची ट्रिक कोणत्या डाऊटवर हवी आहे तुमच्या ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. ठीक आहे, तर सगळ्यात पहिले ट्रिक आहे की KTM सगळ्यांना आवडतीये, आवडतीये ना KTM? प्रत्येकाला आपल्या लाईफमध्ये KTM पाहिजे. 2-3 वर्षांपासून ट्रेंड निघालाय, प्रत्येकाला घ्यायची आहे, स्वप्न पूर्ण करायचंय. मग त्यासाठी आधी वर्दीचं स्वप्न तुम्हाला पूर्ण करावं लागेल. ठीक आहे, मग KTM चीच ट्रिक इथं तुम्ही लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, काय आहे? KTM आणि दो. ठीक आहे, दो लक्षात ठेवायचे. दो म्हणजेच काय? DO. अशा पद्धतीने लक्षात ठेवायचंय. आता या KTM दो वरून, या गाडीवरून आपल्याला आपल्या वर्णांची उच्चार स्थानाची ट्रिक लक्षात येणार आहे. ठीक आहे, कशा पद्धतीने आहे ते बघा. के म्हणजे काय लिहायचंय रे इथे? के म्हणजे झाला क आणि क म्हणजे झाला आपला कंठ्य. आला का कंठ्य वर्णांचा गट? क ची पूर्णच्या पूर्ण आडवी लाईन जे 5 गट आहेत ते आले क मध्ये. टी म्हणजे काय रे? टी ला मराठीत काय म्हणतो आपण? त म्हणतो. मग टी वरून घ्यायचं इथं तालव्य. जर तालव्य गट विचारला तर च ची पूर्ण लाईन जशीची तशी लिहायची आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर एम म्हणजे काय? एम म्हणजे म, बरोबर ना? एम म्हणजे म. मग म ला काय म्हणायचंय? वर्णांच्या उच्चार स्थानेमध्ये म वरून कोण आहे? murdhanya. आलं का आपलं उत्तर इथं? पण एकच ट्रिक सांगत नाहीये मी, सगळे वर्णांचे उच्चार स्थाने जे 5 मेन आहेत प्रकार, त्या पाचची ट्रिक सांगतेय. बाकी कंठ तालव्य, कंठोष्ठ्य, कंठ तालव्य, दंत तालव्य हे सगळे मिश्रण आहेत, हे मेन आहेत. हे समजलं का ते आपोआप समजणार तुम्हाला. ठीक आहे, आता डी म्हणजेच काय रे? डी म्हणजे द आणि द म्हणजे दंत्य. ट्रिक आवडते का मला सांगायचंय बरं कमेंट बॉक्समध्ये. आणि ओ म्हणजे ओच आणि ओ म्हणजे ओष्ठ्य. झाले का आपले ट्रिक तयार? बघा बरं, आता तुम्हाला जर विचारलं स्पर्श व्यंजनांमध्ये कंठ्यवर्णांचा गट कोणता, तर काय सांगायचं? क ख ग घ न. स्पर्श व्यंजनांमध्ये तालव्य वर्णांचा गट कोणता? च छ ज झ न. murdhanya वर्णांचा गट कोणता? ट ठ ड ढ न. दंत्य वर्णांचा गट कोणता? त थ द ध न. आणि औष्ठ्य वर्णांचा गट कोणता? प फ ब भ म. हे स्पर्श व्यंजनांमधले झाले. आजचा होता प्रश्न महत्वाचा तो म्हणजे की murdhanya वर्ण कसे ओळखायचे. मग murdhanya वर्ण कोणते आहेत तर ट, ठ, ड, ढ, न आणि याच्यामध्ये पुन्हा आपल्याला ऍड करायचंय र, य र ल व मधला र, श श स मधला श आणि आपला स्वतंत्र वर्ण ळ. र श ळ म्हणून रस्सा, तांबडा पांढरा रस्सा असं लक्षात ठेवा म्हटलं होतं मी तुम्हाला. आपल्या बॅचेस मध्ये हे अगदी डिटेल मध्ये मी तुम्हाला शिकवत असते. ठीक आहे, आणि याच्यामध्ये फक्त आपल्याला स्वर रू ऋषीचा ऍड करायचा आहे. झाला का आपला murdhanya वर्णांचा गट? ही होती आपली ट्रिक KTM 2 वरून इंग्रजी मधल्या स्पेलिंगला मराठीत काय म्हणतात त्याच्यावरून आपली वर्णांची उच्चारस्थाने निघतात. अजून बाकीचे ट्रिक आहेत, पण पहिल्या सध्या ही ट्रिक एक लक्षात ठेवा. समजते का बघा. आणि ट्रिक कशी वाटली ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचंय. आणि पुढची ट्रिक कोणत्या कन्सेप्टवर हवी आहे, जो तुम्हाला डाऊट आहे तो डाऊट माझ्यापर्यंत पोहोचवायचा. याच्या पुढचा व्हिडिओ नक्की त्याच तुमच्या डाऊटवर असेल. ठीक आहे, लाईक करा, आवडलं तर शेअर करा जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत. Wish you all the best. Jai Hind.